नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागले. आमदार महेंद्र थोरवे हे दुसऱ्यांदा प्रतिनिधित्व करतायत. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण दिलखुलास गप्पा मारणार आहोत. खरं तर कर्जतचा विकास पहिला टप्पा झाला, दुसऱ्या टप्प्याच्या विकासाची पर्व सुरुवात जी आहे ते पुन्हा एकदा ते करताना दिसून येत आहेत. याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. एक शिवसैनिक, एक नेता आणि थेट आता दुसऱ्यांदा ते आमदार झालेले आहेत. एक सर्वसामान्य माणूस, एक व्यक्तिमत्व म्हणून दुसऱ्यांदा त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी जी आहे कर्जतकरांनी दिलेली आहे आणि कुठलाही राजकीय वारसा नसताना थेट दुसऱ्यांदा आमदार होतात, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांच्या घरी कोणीही राजकीय नेते नव्हते, आईवडील केवळ एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा थेट दुसऱ्यांदा आमदार होतो आणि विकासाच्या नावावर कर्जतकर त्यांना मतधिक्य देत आहेत आणि पुन्हा एकदा विकासाचा टप्पा सुरुवात करायला ते सुरुवात त्यांनी केले. थेट महेंद्र थोरवे सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा sir.
Thank you thank you thank you.
Sir, निकाल लागलेला आहे, निकालातून निवडून आलेला आहेत. आता विकासाचा टप्पा दुसरा काय असणार आहे?
खरं तर सर्वप्रथम सर्वांना आजच्या रामनवमीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. विधानसभेची निवडणूक झाली आणि माझ्या विकासाचं दुसरं पर्व कर्जत मतदारसंघासाठी सुरू झालेलं आहे. आपण सारेजण त्याचे साक्षीदार आहात की मागच्या पाच वर्षामध्ये जो विकास या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण केलेला आहे, जो निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून विकासाला चालना देण्याचं काम आपण या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. अनेक ऐतिहासिक वास्तू विकासरूपी उभ्या राहिलेल्या आहेत, ज्या कर्जतकरांचं भविष्याचं वैभव बनून उभ्या आहेत. आणि अशाच पद्धतीने पुढील कालामध्ये सुद्धा कर्जतमध्ये आता आपण सारेजण पाहताय की कर्जतचे असणारे रस्ते, चौक कर्जत रस्ता हा काँक्रिटीकरण पूर्णपणे आता होत आलेला आहे आणि याचा लोकार्पणसुद्धा लवकरात लवकर होईल. आणि कर्जतकरांकडे पर्यटकांचं येणं किंवा डेव्हलपमेंटसाठी कर्जतकरांकडे वाटचाल आता मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. आणि आपण पाहताय की संपूर्ण कर्जतमध्ये नव्याने डेव्हलपमेंट सुरू झालेले आहेत. का इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे तो डेव्हलपमेंटचा बेस असतो आणि म्हणून आपण मागच्या पाच वर्षामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरला प्राधान्य दिलं आणि संपूर्ण झालं जे रस्त्यांचं दळणवळण जी व्यवस्था आपण म्हणतो, आता हा श्रीरामपूर इंग्रजांच्या काळापासून झालेला होता, तेव्हापासून आतापर्यंत नव्याने त्याला लागणारा जोड ट्रॅफिकची समस्या वाढलेली होती, परंतु पूल इथे होत नव्हता आणि तो पूलसुद्धा आता आपण ऑगस्टपर्यंत त्याचं आम्ही लोकार्पण करू अशा पद्धतीचा टार्गेट मी कॉन्ट्रॅक्टरलासुद्धा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून ह्या साऱ्या डेव्हलपमेंट आता नव्याने होत असताना आज श्रीराम नवमी आहे. रामनवमीच्या निमित्ताने आज कर्जतच्या जशी उल्हास नदीच्या तीरावर प्रति पंढरपूरच्या रूपाने विठ्ठलाची मूर्ती साकारली गेली, जी महाराष्ट्रातली सर्वात मोठी, देशभरातली सर्वात मोठी विठ्ठलाची मूर्ती आपण कर्जतमध्ये उभारलेली आहे. आणि ते एक या कर्जतकरांचं श्रद्धेचं स्थान या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीने आज रामनवमीच्या निमित्ताने उल्हास नदीच्या दुसऱ्या तीरावर काठावरती त्या ठिकाणी दहिवलीच्या घाटावरती आपण आज सारेजण पाहणार आहात की सायंकाळी सहा वाजता आज त्या ठिकाणी श्री प्रभू रामचंद्रांची मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि तो सुद्धा ऐतिहासिक सोहळा आज आप आपल्याला सगळ्यांना पाहता येणार आहे. आणि सारे रामभक्त असतील ते त्या आजच्या ह्या दिवसाचे साक्षीदार या ठिकाणी होणार आहेत. आणि अशा पद्धतीने कर्जतची नव्याने डेव्हलपमेंट आम्ही करण्याचं उद्दिष्ट ठेवून काम करत आहोत. जी संकल्पना आम्ही मागच्या पाच वर्षापूर्वीपासून राबवलेली आहे की कर्जतचं नंदनवन झालं पाहिजे आणि याच दृष्टीने आपली दुसऱ्या टप्प्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. आणि म्हणून दुसऱ्या टप्प्याची सुरुवात करत असताना उद्या जन्मदिनाचे औचित्य साधून या ठिकाणी विठ्ठल मूर्तीच्या समोर आपण या ठिकाणी याच विठ्ठल मूर्तीच्या जी विठ्ठल मूर्ती आपण या ठिकाणी उभारलेली आहे, या विठ्ठल मूर्तीच्या वरती आपण त्या ठिकाणी दुग्ध शर्करा अभिषेक सोहळा आपण या ठिकाणी घेणार आहोत, जेणेकरून इथल्या भाविकांना जी आपण विठ्ठल मूर्ती आपण या ठिकाणी प्रति पंढरपूर प्रति आळंदीच्या रूपाने उल्हास नदीच्या काठावर उभारलेली आहे, या मूर्तीचा दुग्ध शर्करा अभिषेक सोहळा पाहायला अनेक वारकरी संप्रदायाचे भक्तगण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. त्यांनासुद्धा हा सोहळा पाहता येणार आहे. आणि कर्जतकरांना संपूर्ण परिसर हा सुद्धा फक्त डेव्हलपमेंट आपण करतोयच, परंतु आपली संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. आपण संस्कृती आपण जपत आहोत आणि या संस्कृतीचं जतन करत असताना ही ही जी काय मूर्ती आता विठ्ठल मूर्ती उभी राहत आहे, श्रीरामांची मूर्ती उल्हास नदीच्या तीरावर उभी राहत आहे, या मूर्ती म्हणजे फक्त ही स्मारके नाही आहेत, तर ही मूर्ती म्हणजे आपल्या कर्जतकरांच्या संस्कृतीचं प्रतीक आहे. आणि हे आपल्या साऱ्यांना या ठिकाणी कर्जतकरांना आपल्याला दाखवायचं आहे. आणि याच माध्यमातून खऱ्या अर्थाने कर्जत तालुका हा पर्यटन तालुका म्हणून भविष्यामध्ये घोषित व्हावा आणि या तालुक्याची नव्याने ग्रीन झोन बेल्ट या ठिकाणी आहे, आदिवासी पट्टा मोठ्या प्रमाणात आहे आणि या भागामध्ये कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी उभी नसताना याच हॉटेल इंडस्ट्रीच्या माध्यमातून असेल, पर्यटनाच्या माध्यमातून असेल, या ठिकाणच्या स्थानिकांना स्थानिक भागातच त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध व्हावेत या दृष्टीने सुद्धा आमचा प्रयत्न या ठिकाणी आहे. आणि तो पुढील काळामध्ये लवकरात लवकर आपल्याला हे चित्र संपूर्ण बदललेलं आपल्याला सगळ्यांनाच कर्जतकरांना पाहायला मिळणार आहे. आणि अशा पद्धतीचं स्वप्न आम्ही जे कर्जतचं पाहिलेलं आहे, आज मुंबईपासून, पुण्यापासून, बाहेरच्या राज्यातून कर्जतला लँड घ्यायला लोकं त्या ठिकाणी येत आहेत, कर्जतला फार्म हाऊस बनवायला लोकं येत आहेत, कर्जतला हॉटेल्स आता यायला लागलेले आहेत, कर्जतला रिसॉर्ट्स मोठ्या प्रमाणात सुरू झालेले आहेत. आणि याच माध्यमातून आम्हाला स्थानिकांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून आपण जगभराचा अभ्यास करत असताना आम्ही ते पाहिलेलं आहे की अनेक देश आहेत, सिंगापूर आहे, मलेशिया आहे, बँकॉक आहे, ह्या साऱ्या देशांची अर्थव्यवस्था फक्त आणि फक्त पर्यटनावर चालत आहे. मग माझा तालुका एवढा निसर्गसंरम्य असा हा तालुका, निसर्ग सौंदर्याने नटलेला हा तालुका, तर ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे पर्यटक आत्तापर्यंत येत होते त्या पर्यटनांना व्यवस्थित त्यांचं व्यवस्थापन करणे गरजेचं होतं. खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक कर्जतमध्ये येत होते, पण त्यांचं आत्तापर्यंत व्यवस्थापन त्यांचं व्यवस्थित, त्यांचे रस्ते असतील, त्यांनी पाण्याची सुविधा असेल, त्यांना लाईटची सुविधा असेल, ह्या साऱ्या सुविधा नसल्यामुळे या ठिकाणी डेव्हलपमेंट होत नव्हत्या. आणि मागच्या पाच वर्षामध्ये हे सारे रस्ते झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट या ठिकाणी कर्जतमध्ये आता सुरू झालेली आहे आणि ह्याच माध्यमातून कर्जतकरांना रोजगाराची नव्याने संधी उपलब्ध होणार आहे.
पण तुम्ही आता श शहराची शहराची ओळख आता तो वडापाव, पर्यटन, आता मूर्तींचं शहर म्हणून करता की काय? कारण संकेत भासने तिकडे रामनवमी निमित्ताने पुन्हा विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये त्यांचा पुढाकार आहे. आता मूर्तींचं शहर म्हणून महेंद्र थोरवे करतात की काय, असा प्रश्न निर्माण. तिसरी मूर्ती कुठली असणार आहे?
नाही, नक्कीच आता आपण हे जे पाहताय की कर्जत हे माझं शहर आहे आणि कर्जतची ओळख ही संपूर्ण राज्यामध्ये आहे. त्यामुळे कर्जत तालुका हा फार्म हाऊसची चैन असणारा तालुका म्हणून ओळखला जातो, ग्रीन झोन बेल्ट म्हणून तालुका ओळखला जातो. या तालुक्याचा तालुक्याला आपल्याला माहिती आहे की या तालुक्यामध्ये असणारं नैसर्गिक सौंदर्य, नद्या, नाळे हे सारं काही सगळ्यांना आकर्षित करणारं आहे पर्यटकांना. आणि म्हणून या शहराचं, कर्जत शहराचं आता डेव्हलपमेंट आपण करत असताना आपली हिंदू संस्कृतीचं सुद्धा जतन व्हावं. आज श्रीरामांच्या मूर्तीचं लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होत असताना श्रीरामांची मूर्ती ही हिंदुत्वाचं प्रतीक आहे आणि म्हणून ती मूर्तीच्या माध्यमातून आम्ही जी मूर्ती उभी करत आहोत ते खऱ्या अर्थाने श्रीरामांची मूर्ती त्या ठिकाणी ते स्मारक उभं राहत असताना ते हिंदुत्वाचं प्रतीक आहे. आणि म्हणून या ठिकाणी कर्जतला ही संस्कृतीचं जतन व्हावं, कर्जतला ही धार्मिक परंपरा लाभलेली आहे, ही अखंडपणे राहावी. जशी आपण पाहताय की उल्हास नदी ही वाहत आहे, ही अखंडपणे वाहणारी ही जी नदी आहे, असेच विचार श्रीरामांचे विचार आमच्यामध्ये अखंडपणे रुजले गेले पाहिजेत. श्रीरामांचा आशीर्वाद अखंडपणे प्रत्येकाच्या जीवनात आला पाहिजे. विठ्ठलाचा आशीर्वाद सगळ्यांच्या जीवनामध्ये असला पाहिजे. याच दृष्टीने त्यांचा आशीर्वाद साऱ्या कर्जतकरांवर व्हावा, याच दृष्टीने आम्ही हे श्रीरामांची मूर्ती, विठ्ठलांची मूर्ती या ठिकाणी उभारलेले आहेत. ते हिंदुत्वाचं प्रतीक आहे आणि ते आमच्या खऱ्या अर्थाने कर्जतकरांच्या संस्कृतीचं प्रतीक आहे असं मला वाटतं.
सर, महत्त्वाचा मुद्दा आहे की आता दुसऱ्यांदा तुम्ही आमदार आलाय, एक शिवसैनिक तो आजपर्यंतचा प्रवास वाढदिवसानिमित्ताने कसं, म्हणजे वडील शेतकरी होते, आई शेतकरी आहे आणि आज दुसऱ्यांदा आमदार, आणि त्या या राजकीय परिस्थितीमध्ये ही निवडणूक खूप काटेकी टक्कर होती ना, अशा वेळेला एक सर्वसामान्य शिवसैनिक एक मुलगा दुसऱ्यांदा आमदार झाला, कसं प्रवास पाहताय?
खरं तर मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझे आईवडील फार संघर्षातना आम्हाला सगळ्यांना वाढवलेले आहेत. त्यामुळे गरिबीचे चटके घेत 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 आम्ही मोठे झालेलो आहोत. वयाने मोठे झालो, परंतु आर्थिकदृष्ट्या आम्ही सक्षम नसल्यामुळे आम्हाला फार मोठा संघर्ष जीवनामध्ये करावा लागला. तो तुम्ही आम्ही साऱ्यांनीच पाहिलेला आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही अथक परिश्रम घेऊन आम्ही आमची परिस्थिती बदलली आणि बदललेल्या परिस्थितीनुसार मग मात्र आम्ही ठरवलं की आपण आपल्या जीवनामध्ये सामाजिक बांधिलकी जपत आपण काम केलं गेलं पाहिजे. जर आपण सामाजिक बांधिलकी जपत आपण जर काम केलं तर नक्कीच आपल्याला एक फ्युचरमध्ये एक चांगला आपल्याला न्याय त्या ठिकाणी मिळेल. आणि या दृष्टीने ज्यावेळेस मी सक्षमपणे उभा राहिलो त्यावेळेस मात्र मी सोशल जास्त करायला सुरुवात केली. मी वयाने जरी लहान असलो, एक शिवसैनिक, कडवट शिवसैनिक म्हणून माझी ओळख होती. मी अनेक शिवसेनेच्या संघर्षात कर्जत तालुक्यात होणारे संघर्ष शिवसैनिकांचे असतील, या संघर्षाला शिवसैनिकांच्या खांद्याला खांदा लावून उतरणारा शिवसैनिक मी त्यांच्याबरोबर होतो. आणि म्हणून सगळ्या युवा शिवसैनिकांनी त्यावेळेस तेव्हापासून माझ्यावर जो विश्वास दाखवलेला होता की काही जरी झालं तरी महेंद्र थोरवे हा शिवसैनिक म्हणून आमच्याबरोबर ठामपणे उभा राहील, आम्हाला कुठेही त्या ठिकाणी एकटं पडून देणार नाही, आमच्यावर अन्याय होणार नाही, ही भावना माझ्या प्रत्येक शिवसैनिकामध्ये रुजली गेली. आणि म्हणून आज ही परिस्थिती आपल्याला बदललेली पाहायला मिळत आहे की एक शिवसैनिक म्हणून काम करत असताना मी सुरुवात माझी कामाची केली. बबनदादा पाटील यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी सुरुवातीपासून राहिला. बाळासाहेबांचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी माझ्याबरोबर होता. मी त्यांच्या फार्म हाऊसपासून त्यांना त्या ठिकाणी भेटायला जायचो किंवा त्यांचं छोटं मोठं असणारं काम त्या ठिकाणी सेवाचे सेवेच्या रूपाने आम्ही करत होतो. आणि त्यामुळे त्यांचा आशीर्वाद आजही माझ्याकडे त्यांच्या वाढदिवसाला आम्ही भेट द्यायला गेलेलो होतो आणि त्यांनी माझ्या पाठीवर थाप मारून सांगितली होती की थोरवे, तू खूप मोठा होशील, तू चांगलं काम करत जा. हां, आणि मी ते काम करत राहिलो. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की बाळासाहेबांनी दिलेला तो आशीर्वाद, बबनदादा माझ्या पाठी उभे होते आणि बाळासाहेबांनी मी त्यांच्या चरणी नतमस्तक झालो आणि त्यांनी माझ्या पाठीवर थाप दिली. तो फोटो आजही आपण आपल्या कार्यालयात आपण पाहताय आणि त्यांनी दिलेला तो आशीर्वाद आज मला या ठिकाणी आमदार म्हणून मी जो आपल्यासमोर दुसरे टर्ममध्ये या ठिकाणी उभा आहे, हे दहा वर्ष सातत्याने म्हणजे पा मागची पाच वर्षे ना आता पुढील पाच वर्ष आमदार म्हणून काम करणं हे बाळासाहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता, म्हणूनच मी या मतदारसंघाचा एक कडवट शिवसैनिक म्हणून आमदार म्हणून आज आपल्यासमोर उभा आहे.
सर, पुढचं स्वप्न काय आहे?
खरं तर आता जी डेव्हलपमेंट आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये पाहतात, नव्याने सुद्धा अजून ज्या ज्या गोष्टी कर्जतमध्ये आवश्यक आहे.
नाही, महेंद्र थोरवेंचं स्वप्न काय? ते कर्जतकरांचं झालेलं आहे. महेंद्र थोरवे आम्हाला भविष्यामध्ये भरत गोगावल्यानंतर आम्हाला मंत्री दिसतील का काय असं?
नाही बघा की मी अशी काही स्वप्न बाळगत नाही आहे. मी माझ्या कामातून मोठा होणार आहे आणि मी कोणाकडेही असं काही जोगवा मागायला जाणार नाही की मला मंत्री करा किंवा मला काहीतरी मला मिळालं पाहिजे म्हणून मी स्वार्थापोटी काम करत नाही. तर मी एक शिवसैनिक आहे. मला सर्वसामान्यांची कामं करायला आवडतात, गोरगरिबांना न्याय द्यायला आवडतो आणि आज जो काही सकाळपासून माझ्याकडे मोठ्या प्रमाणात लोकांची ये जा असते आणि जे काही सकाळपासून त्यांना त्यांची कामे करत असतो, तीच खऱ्या अर्थाने आमची पुण्याई आहे की आमच्याकडे लोक मोठ्या प्रमाणात सकाळी येत असतात, दिवसभर भेटत असतात, त्यांची कामं करत असतो आणि ह्याचंच मी समाधान मानत आहे. आदरणीय शिंदेसाहेब ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात काम करत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना एक वेगळं समाधान आहे. कोणतंही दडपण आता आमच्यावर नाही आहे की आम्ही एवढं काम करत असताना आम्हाला कोणतरी आमच्यावर कुठेतरी अन्याय होईल अशी भावना बिलकुल मनामध्ये नाही आहे. त्यामुळे त्यांच्यासोबत काम करत असताना वेगळा आनंद आहे आणि म्हणून भविष्यामध्ये मी कोणती स्वप्न त्या ठिकाणी पाहिलेली नाही आहेत, परंतु जे असेल नशिबात ते आपल्याला मिळेल, त्याचं आपण चांगलं अजून अधिक काम कसं करता येईल हा प्रयत्न आम्ही त्या माध्यमातून नक्कीच करू.
सर, हॉस्पिटलचा प्रश्न पहिल्या टप्प्यात सुद्धा सुटेल असं वाटलं होतं, पण दुसऱ्या टप्प्यामध्ये खाजगी किंवा एक सरकारी हॉस्पिटल उभारण्याचा ध्यास होता, तो कुठपर्यंत येऊ शकला का? हॉस्पिटल एक खूप महत्त्वाचा मुद्दा होऊन बसलेला आहे.
नाही, आता आपण पाहताय की कर्जतमध्ये असणारं उपजिल्हा रुग्णालय ह्याच हॉस्पिटलला आपण नव्याने डेव्हलपमेंट करत त्या ठिकाणी शंभर बेडचं हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी उभारत आहोत. फायनल स्टेजला आता ती आपली फाईल आहे आणि माझ्या मते एप्रिल एंडिंग परत त्याची प्रशासकीय मंजुरीसुद्धा येईल अशी अपेक्षा मी माझे सहकारी मित्र आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ह्या एप्रिल एंडपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रशासकीय मंजुरी आपण त्या कामाची घेऊ. अशा पद्धतीने आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आरोग्याच्या ज्या समस्या आहेत, ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात या समस्या भेडसावत आहेत आणि त्यामुळे कर्जतला एक मोठं हॉस्पिटल शंभर बेडचं या ठिकाणी उभं राहावं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डॉक्टर्स असतील, कर्मचारी असतील, मेडिसिन असतील, या सगळ्या सुविधा सुविधा उपलब्ध व्हाव्यात या दृष्टीने आम्ही आता पुढील कालामध्ये प्रयत्न करणार आहोत.
सर, तुम्ही प्रदेश अध्यक्षांना टीका केली, थेट घारेंना एंट्री दिली, एवढी टीका त्यांनी जाहीर लागली, थेट त्यांना पक्ष पक्षप्रवेशच दिला गेला.
नाही, कसं आहे आता त्या संदर्भात आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जे काही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अलायन्स असतानासुद्धा जे कृत्य त्यावेळेस त्या ठिकाणी अलायन्समधल्या असणाऱ्या घटक पक्षांनी त्या ठिकाणी केलं गेलं ते अतिशय चुकीचं आहे आणि त्यामुळे आम्ही जे काय आहे त्या बाबतीत आम्ही नेहमी परखडपणे बोलत आलेलो आहोत, कारण आमची काय त्यांची वैयक्तिक दुश्मनी नाही आहे, परंतु तुम्ही राजकारणामध्ये काही पथ्ये त्या ठिकाणी पाळली गेली पाहिजेत. कारण जर तुमची अलायन्स नसती तर गोष्ट वेगळी, अलायन्स असताना पण जर तुम्ही अशा पद्धतीने अलायन्सचा धर्म न पाळता पाठीत खंजीर खुपसण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं आणि म्हणून त्या भावनेनं ज्या माझ्या मनात जे दुःख आहे ते दुःख मी त्या ठिकाणी व्यक्त केलं आणि त्यामुळे त्यांना आता आणि हे साऱ्यांनाच माहिती होतं की ह्या काही अपक्ष वगैरे उमेदवार या ठिकाणी नाही आहे, हा राष्ट्रवादी पुरस्कृत तटकरेंचाच उमेदवार आहे हे जाहीर होतं.
पुरस्कृत
त्यामुळे त्याच्या बाबतीत काय मला त्या काय नव्याने आम्हाला कोणाला सांगण्याची आवश्यकता नव्हती, कर्जतच्या जनतेलासुद्धा सांगण्याची आवश्यकता नव्हती. त्यामुळं त्यांची जी काही पक्षाची मतं होती ती त्यांचा अपक्ष उमेदवार तो अधिकृत राष्ट्रवादीचा उमेदवाराला पडली आणि जी शिवसेनेची मतं उलटं माझंच नुकसान झालं की शिवसेना दुभंगली गेली आणि उबाठाच्या रूपाने नितीन सावंत उमेदवार होते आणि मी शिवसेना भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून निवडणुकीला सामोरे गेलो. परंतु लोकांचं लोकमत माझ्या पाठीशी ठामपणे उभं होतं. खास करून शहरी भागातील जी जनता होती, सुज्ञ जनता होती, जी विकासाला प्राधान्य देणारी जनता होती, या साऱ्या जनतेने मला मग माथेरान असेल, नेरळ असेल, कर्जत असेल, खोपोली तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लीड मिळाला, खालापूर असेल, ह्या साऱ्या शहरी भागाच्या जनतेने मला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगला लीड त्या ठिकाणी दिला गेला आणि म्हणून मला या ठिकाणी हा विजय संपादन करता आला आणि या माध्यमातून कर्जतच्या जनतेची पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी मला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.
नऊ तारखेला त्यांनी जाहीर सभा ठेवलेली आहेत रॉयल गार्डनला.
ते काय हे सगळं चालत राहणार, त्यांनी काय मोठं नव्याने काय फरक पडत नसतो आणि या गोष्टीला आम्ही काय महत्त्व देत नाही. आता पुलाखालून बरंच पाणी अजून जाणार आहे. राजकारण काय आता तुम्ही पाहताय, आम्ही पाहतोय.
पिक्चर अजी बाकी आहे का?
हां हां हे सगळं आम्ही ते सगळं चालू आहे.
पिक्चर अभी बाकी?
ज्या ज्या वेळेस जी वेळ येईल ती वेळ काल ठरवेल की कशा पद्धतीने राजकारण पुढे होणार आहे हे सगळे कर्जतकरसुद्धा पाहणार आहेत. त्यामुळे आज जे काय चाललेलं त्यांचं सुडबुद्धीचं राजकारण आहे, घाणेरड्या प्रकारचं राजकारण आहे, या राजकारणाला आम्ही काय त्या ठिकाणी त्यांना पीक घालत नाही. मी एक शिवसैनिक आहे आणि ज्या दिवशी शिवसैनिक म्हणून मी काम करत आहे आणि आमची सगळी संघटना एवढी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे आणि माझा शिवसैनिकांवर पूर्णपणे विश्वास आहे की ज्या वेळेस मी शिवसैनिक म्हणून तळागाळात फिरत असतो, जात असतो, त्या त्यावेळेस माझं संघटन माझ्याबरोबर ठामपणे उभं असतं. हे आपण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाहिलेले आहे. आणि कर्जतची जनता ही सुज्ञ आहे, सर्वसामान्य जनता यांना स-, माहिती आहे की आमदारांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे, आम्हाला कशा पद्धतीने कोणत्या ना कोणत्या रूपाने त्यांना मदतीचा हात हा प्रत्येकाला मिळालेला असतो आणि ते आपलं मदत जी आहे आम्हाला होणारी ती मतपेटीतून दाखवत असतात आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ती दाखवून दिलेली आहे.
सर, माथेरानचा प्रश्न थंड हवेच्या ठिकाणी चिघळलेला आहे. तुम्ही सुद्धा पर्यटनाला वाव आणण्याचा प्रयत्न करताय. प्रश्न सुटतोय की अजून त्याची जास्तीच हे व्हायला लागलेले?
माथेरानचा प्रश्न नक्कीच लवकर लवकर सुटेल, कारण तिथे परिस्थिती अशी आहे की आता घोडेवाले असतील त्या ठिकाणी आणि व्यापारी वर्ग असेल, हॉटेल इंडस्ट्रीवाले असतील, या साऱ्यांच्यात थोडेसे मतभेद तयार झालेले आहेत. ते मतभेद बाजूला करून आपल्याला माथेरानच्या डेव्हलपमेंटला प्राधान्य द्यायचं आहे आणि त्यामुळे कोणावरही उपासमारीची वेळ येऊ नये, व्यापारीही माझा सक्षमपणे त्या ठिकाणी उभा राहायला पाहिजे, पर्यटक मोठ्या प्रमाणात माथेरानमध्ये अजून आले पाहिजेत, वाढले पाहिजेत आणि डिसिप्लिन जे आहेत ते प्रत्येकाने त्या ठिकाणी फॉलो केले पाहिजेत. प्रत्येकाने जर आपण पर्यटकांना चालना देण्यासाठी जर आपण आपली स्थानिकांनी म्हणजे त्या ठिकाणचे मग ते व्यापारी असतील, घोडेवाले असतील, या साऱ्यांनी जर त्यांची पथ्ये पाळली गेली की आपण नेहमी सांगत असतो मी का आपल्या घरी जर पाहुणा आला तर त्या पाहुण्यांचे आपण पाहुणचार, मग त्यांना पाणी असेल, चहा असेल, वेलप्रसंगी घरातला पाहुणा म्हणून जेवणाची व्यवस्था आपण करून देत असतो, त्या पाहुण्याचा पूर्णपणे पाहुणचार आपण त्या ठिकाणी घेत असतो. अशाच पद्धतीने पर्यटक जेव्हा आपल्याकडे येत असतो, मी माथेरानकरांना सांगितलेलं आहे की पर्यटकांनासुद्धा आपल्या घरातील हा पाहुणा आहे, हा आपली लक्ष्मी आहे आणि म्हणून जसं आपण म्हणत असतो की पाहुणा आल्यानंतर अतिथी देवो भव अशी आपण हिंदू संस्कृती आपण असं म्हणत असतो, तसंच आता म्हणण्याची वेळ या ठिकाणी माथेरानकरांनी त्या ठिकाणी संकल्पना राबवली पाहिजे की पर्यटक देवो भव, पर्यटकांना देवासमान मानले पाहिजेत, कारण ते आपले लक्ष्मी आहेत, त्यांच्या रूपाने आपल्याला त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होत आहे, रोजगार मिळत आहे. त्या साऱ्या गोष्टी माथेरानकरांनी एकत्रपणे येऊन त्याचं पालन या सगळ्यांनी एकत्रपणे केलं तर नक्कीच माथेरानची डेव्हलपमेंट ही ज्या उंचीवर आपल्याला अपेक्षित आहे त्या उंचीवर आपल्याला घेऊन जाता येईल.
सर, शेवटचा प्रश्न, पालकमंत्री पदाचा प्रश्न काय सुटता सुटता येणार नाही. कधी भरत गोगावले यांना तुम्ही आशी म्हणजे कधी आशीर्वाद मिळणार फडणवीसांचा?
होय, नक्कीच आता हा वरिष्ठ लेवलचा तिन्ही नेते एकत्रपणे बसून तो निर्णय घेतील, कारण बराचसा विषय हा आता पालकमंत्री विषयावरून बऱ्याचशा आरोप प्रत्यारोप झालेले आहेत.
चर्चा.
त्यामुळे राजकीय आमचे नेते तीनही एकदा अतिशय अभ्यासू आहेत. त्यामुळे असं म्हणतो ना आपण की बाबा एखाद्या गोष्टीचा जास्त चर्चा झाली असतील तर ती शांतपणे होऊ द्या, थंड होऊ द्या आणि मग थंड विचाराने ते निर्णय घेतील असं अपेक्षित आम्हाला आहे. परंतु भरत शेठच रायगडचे पालकमंत्री होतील हे मात्र पूर्णपणे आम्हाला विश्वास आहे.
सर, मग अडीच वर्षाचा फॉर्म्युला चालेल का, का पाचच वर्ष पाहिजे तुम्हाला?
कसे आता अडीच वर्षाचा फॉर्म्युला जरी त्या ठिकाणी ठेवला तरी हा निर्णय वरिष्ठांचा आहे, त्यामुळे त्या निर्णयाचा आम्ही जे काय निर्णय घेतील त्या निर्णयाचं स्वागतच होईल. परंतु भरत शेठ हे पालकमंत्री रायगडचे झाले पाहिजेत ही शिवसैनिक म्हणून आमची सगळ्यांचीच अपेक्षा आहे आणि ते नक्कीच शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब हे पूर्ण करतील.
संतोष शेठ ज्यांनी खूप महत्त्वाची भूमिका बजावली, घारेंना निशाणावर घेतलं, ते नाराज आहेत, त्यांचं कुठं तर पुनर्वसन तुम्ही करताय की नाही?
नाही, संतोष सेठ एक एक चांगला कार्यकर्ता आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि तलागालात जाऊन संघटना वाढीचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात माझ्या खांद्याला खांदा लावून केलेलं आहे आणि ते अतिशय माझे जिवलग मित्र आहेत. म्हणजे जर मी तुम्हाला या ठिकाणी अर्जुन सांगेल की एखादी गोष्ट मी माझ्या घरातसुद्धा बोलत नसतो, परंतु ती गोष्ट मी संतोष शेठशी मात्र दिलखुलासपणे त्यांच्याशी चर्चा करत असतो, हे त्यांनासुद्धा माहिती आहे. एवढा विश्वास, एवढं बॉन्डिंग आमच्या दोघांमध्ये आहे. ही निवडणूक सोपी नव्हती, परंतु ह्या निवडणुकीची रणनीती जी होती ती संतोष शेठ भोईर आणि महेंद्र थोरवे आम्ही एकत्रपणे येऊन आम्ही त्या ठिकाणी राबवली गेली होती. त्यामुळे आम्हाला विरोधकांना कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी चित करायचे आहेत, म्हणजे निवडणूक हे एक युद्ध आहे आणि ते आपल्याला जिंकायचं आहे. मग ते जिंकण्यासाठी आपल्याला जे काही त्या ठिकाणी आपल्याला डावपेच आखायचे ते डावपेच आम्ही ह्या बाळासाहेब भवनमधून दोघे आम्ही या ठिकाणी करत होतो आणि संतोष शेठ यांचासुद्धा माझ्या विजयामध्ये सिंहाचा वाटा आहे.
तुम्ही खरं तर नाव त्यांचं सिडको संचालक पदापर्यंत पाठवलं होते, होईल?
आता कसं आहे की राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, तीन पक्ष एकत्रपणे येऊन, त्यामुळे कोणाच्या वाट्याला कोणती खाती, कोणती महामंडळ काय येतात ते आल्यानंतर काय अपेक्षा कोणाला आहे, प्रत्येकाची अपेक्षा आहे, परंतु आपण वरिष्ठांशी बोलून त्या ठिकाणी आम्ही योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेऊ.
सर, वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा. हे होते महेंद्र थोरवे, त्यांनी सुद्धा सांगितलेलं विकास पर्व दोन जे आहे विकासाच्या मुद्द्यांवर कर्जत जे आहे तुम्हाला विकास पर्व दोनमध्ये हे वेगळ्या पद्धतीने दिसणार आहे. तसेच रायगडचे पालकमंत्री भरत गोगावले हेच होतील अशी त्यांना अपेक्षा आहेत आणि संतोष शेठ हे माझे मित्र आहेत आणि सच्चा शिवसैनिक आहेत, त्यामुळे त्यांनी सुद्धा कौतुकाची थाप आणि विजयामध्ये संतोष भोईरांचा निश्चित जास्ती वाटा आहे असंही सुद्धा ते सांगायला विसरले नाहीत. VikasNama पाहायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार.